तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस सॉस किंवा पेस्टने तुमची ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला खूप छान आणि मलईदार ग्रेव्ही मिळेल. नंबर 2, भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी पीठ किसून झाल्यावर बाहेर पडणाऱ्या पाण्याने ते मळून घ्या. यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलच, शिवाय आरोग्यदायीही होतील. नंबर 3, ज्यांना वात आहे, पित्ताचा त्रास आहे त्यांनी गोड आंबट मिक्स खाऊ नये, त्यांना जास्त त्रास होतो. नंबर 4, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीत टाकल्यास त्याचा हिरवा रंग कायम राहतो, तसाच तसा त्याचा कलर राहतो. नंबर 5, डोकेदुखीचा त्रास असेल तर सुती कपड्यात ओवा बांधून गरम तव्यावर हलका गरम करा आणि मग वास घ्या, याने डोकेदुखीचा त्रास थांबतो. नंबर 6, ताप आल्यास कांद्याचा रस तळ हाताला व पायाला आणि पोटाला लावला तर ताप लगेच उतरतो. नंबर 7, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्ये चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते आणि कटही छान येतो, चवीलाही खूप छान लागते. नंबर 8, गुळाचा चहा प्यायल्याने पचनक्रिया मजबूत होते. नंबर 9, चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी रात्री झोपताना कच्चे दूध लावावे व 20 ते 25 मिनिटांनी धुवावे. नंबर 10, मंद गॅसवर दूध तापवल्याने दुधावर छान जाडसर साई येते, म्हणून दुधाचा गॅस कमीच ठेवावा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.